नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मागला आठवडा संपता संपता 2 दिवस चेन्नईला होतो. गेल्या अनेक दिवसांपासून चेन्नई चित्रपटसृष्टीतले किंवा संपूर्ण साऊथ चित्रपटसृष्टीतले, विशेषतः तमिळमधले अनेक मान्यवर टॉपमोस्ट माझे जवळचे मित्र आहेत. त्यात आणखी काही भर पडली. 2 दिवस त्या साऱ्यांचा आग्रह होता म्हणून तिथे गेलो. खूप गप्पा झाल्या, छान माहिती मिळत असते, त्यावर पुन्हा कधीतरी नक्की व्हिडिओ करेल. पण मित्रांनो, या माझ्या भेटीदरम्यान सुनील जैन म्हणून एक तिथे गृहस्थ आहेत चेन्नईमध्ये. त्यांनी किंवा त्याआधी त्यांच्या वडिलांनी किंवा वडील आणि सुनील दोघेही त्या व्यवसायामध्ये आहे. संपूर्ण जी साऊथची चित्रपटसृष्टी आहे, विशेषतः तमिळ चित्रपटसृष्टी आहे, 80% दरवर्षी निर्माण होणाऱ्या, तयार होणाऱ्या 80% सिनेमाला हे जैन कुटुंबीय अर्थसहाय्य करतात. आपल्याकडे थोडेसे पैसे आल्यानंतर ज्या पद्धतीनं जे बदमाश असतात किंवा व्यापारात असतात, दलाली असतात, राजकारणात असतात, त्या साऱ्यांचा केवढा रुबाब असतो. आजूबाजूला पोलीस, त्यानंतर त्यांचे ते टगे अंगरक्षक, त्यांना प्रोटेक्शन, आणि मग ते कुठेतरी कोपऱ्यात बसलेले असतात, कोणाला कळत नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचणं अजिबात शक्य नसतं, सहज शक्य नसतं. सुनील जैनला मी जेव्हा भेटायला त्याच्या ऑफिसमध्ये गेलो, त्याचा जो बंगला आहे त्या बंगल्यात गेल्यानंतर अगदी सुरुवातीच्या बाहेरच्या रूममध्ये त्याचं ऑफिस, त्याची केबिन, आणि त्या केबिनमधलं आत प्रवेश केल्यानंतर सारं काही दिसतं आणि त्याला पण अर्थात बाहेर कोणाला ते दिसतं. एवढा मोठा फायनान्सर, म्हणजे त्यांनी एक गंमत सांगितली सुनीलनी मला की एक प्रोड्युसर आहे, त्यांनी आतापर्यंत जवळपास 140 सिनेमे काढले, त्यापैकी 138 सिनेमांना सुनील यांनी अर्थसहाय्य केलं आहे. एवढा जैन कुटुंबियावर त्या चित्रपटसृष्टीचा विश्वास आणि त्यांचे घनिष्ठ संबंध.
तर जेव्हा मी सुनीलला भेटायला गेलो, अगळपगळ गप्पाच झाल्या, पण कुठेही त्याला प्रोटेक्शन नाही. एखादा कुठला तरी टग्या उभा आहे आणि चार पोलीस उभे आहे असं कुठलंही दृश्य नव्हतं. सुनील जेव्हा आम्ही निघालो तेव्हा मला बाहेर सोडायला आला, एकटाच उभा होता बंगल्याच्या गेट बाहेर. पुन्हा 10 मिनिटं आम्ही गप्पा मारत बसलो. त्यानंतर तुम्हाला खुशबू ॲक्ट्रेस आठवत असेल. ती सुरुवातीला तिने काही हिंदी सिनेमे केले, पण त्यानंतर ती दाक्षिणात्य सिनेमात रमली आणि तिथली ती सुपरस्टार झाली. एकेकाळी ती सर्वाधिक मानधन घेणारी ॲक्ट्रेस होती. तिच्याकडे गेलो, मराठीत गप्पा मारल्या. वास्तविक ती माहेरची मुस्लिम, पण आमच्या अंधेरीला राहायची, बिरा देसाई रोडला पूर्वी. अर्धा पाऊण तास गप्पा मारल्या. आता ती तिथली भाजपची मोठी नेता आहे, सिनेमातही काम करते. विशेष म्हणजे तिचा नवरा त्या दाक्षिणात्य सिनेमांमधला फार मोठा डायरेक्टर आहे, मान्यवर डायरेक्टर आहे. त्याचे कितीतरी ब्लॉकबस्टर सिनेमे निघाले आहेत. तिची मुलगी आता सिनेमात येते आहे. पण तिचाही कुठला रुबाब नाही. थेट तिला भेटायला गेलो. बाहेर एक कुठेतरी फक्त त्या तिच्या ऑफिसच्या खाली एखादा एक वॉचमन उभा होता, बाकी काही नाही. अतिशय साधेपणा. स्वतः मला कॉफी बनवून आणून दिली. मित्रांनो, आपल्याकडे हे घडत नाही. आणि काय त्या हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीवर बोलायचं, इतके गोष्टी माहिती असतात, पण शक्यतो त्यांच्याजवळ जाऊ नका. एखादा दुसरा बरा माणूस असतो, बाकी हिंदी मराठी चित्रपटसृष्टीच्या दूर दूरपर्यंत संबंध ठेवू नका. स्क्रीनवर ठीक आहे, पण व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांच्याबद्दल अजिबात आदर बाळगण्याचं कारण नाही. अगदी एखादा दुसरा त्या पोंक्षेंसारखा सभ्य आणि सुसंस्कृत फार कमी असेल. बाकी तुम्ही घृणा येईल असं त्यांची वागणं असतं, त्यांचे व्यसनं, त्यांचं ते फ्री सेक्स्युअल लाईफ आणि त्यांचं ते मतलबी धोरण, अतिशय स्वार्थी प्रोफेशनल. हिंदीतलेही तेच आणि मराठीतलेही तेच. एनिवे, सहजच तिथे गेलो म्हणून तुम्हाला हे सांगितलं. आता नेमक्या विषयाकडे वळतो. मित्रांनो, मागल्या आठवड्यामध्ये 26 जूनला मी भारतीय जनता पक्षावर आगपकड केली की अद्याप भारतीय जनता पक्षामध्ये मुंबई आणि प्रदेशाध्यक्ष का नेमला गेलेला नाही.
कारण दोन्ही ठिकाणी जे अध्यक्ष होते म्हणजे बावनकुळे आणि शेलार दोघेही पुढे मंत्री झाले आणि एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या त्यांना पेलणं, पार पाडणं शक्य नव्हतं. त्यात महापालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर. खूप वाईट वाटलं. काँग्रेस पद्धतीनं भारतीय जनता पक्ष देखील खेळखंडोबा, स्वतःचा खेळखंडोबा करून घेतात की काय अशी शंका मनाला चाटून गेली, म्हणून त्यावर बोललो. कारण जेव्हा काँग्रेस सत्तेमध्ये होती, मोदी पंतप्रधान होण्यापूर्वी काँग्रेस देखील याच पद्धतीनं मस्तीत जगायची, मस्तीत वागायची. गांधी कुटुंबियांना जे वाटायचं त्या पद्धतीनं, त्या मनमानी पद्धतीनं ते कारभार करायचे. म्हणजे 80 साली त्यांच्या मनात आलं की आपल्या या राज्याचा एखादा मुसलमान मुख्यमंत्री झाला पाहिजे, त्यांनी अंतुलेंना पाठवलं. तेव्हापासून मदरसे आणि मशिदी प्रचंड त्यांना पैसे मिळाले, ते श्रीमंत झाले. त्यानंतर इंदिरा गांधींना वाटलं की गमतीदार बाबासाहेब भोसलेंना मुख्यमंत्री करावं. म्हणजे त्यांना जे काय मनात यायचं त्या पद्धतीनं ते वागायचे, अपमानित करायचे. यशवंतराव चव्हाणांसारख्या एवढ्या प्रचंड प्रतिभेच्या एका मराठी माणसाच्या मान्यवर हृदयात जागा असणाऱ्या नेत्याला देखील या काँग्रेसनं, इंदिरा गांधी यांनी, गांधी घराण्यानं अनेकदा अपमानित केलं. पण भलेही शरद पवारांनी वसंतदादा यशवंतराव यांच्या पाठीत खंजीर खुपसला असेल, मात्र आज जे फडणवीस शरद पवारांच्या बाबतीमध्ये करतायत तेच त्यावेळी शरद पवारांनी केलं. या काँग्रेससमोर झुकायचं नाही म्हणून पवारांनी आपल्या या राज्यामध्ये स्वतःचं वेगळं स्थान त्यावेळी निर्माण केलं, वेगळा पक्षप्रसंगी उभा केला, सत्तेत आली आणि कधीही काँग्रेससमोर ते कधी फारसे झुकले नाहीत किंवा काँग्रेसमध्ये असताना देखील त्यांनी कोणालाही जुमानलं नाही. त्यांची एक स्वतःची स्टाईल होती. मित्रांनो, पुढे त्याच शरद पवारांचा मनमानी कारभार आपल्या या राज्यात सुरू झाला आणि त्यांना देखील पुढे अर्थातच देवेंद्र फडणवीस पुरून उरले.
पण या मनमानी कारभाराचे परिणाम नेमके तेच होतात की जशी काँग्रेस संपली, शरद पवार बाजूला झाले, राजकीयदृष्ट्या जवळपास संपलेले आहेत, तेच नेमकं भारतीय जनता पक्षाचं जर त्या बाबतीत जर घडलं तर आपण सारे जे पुढले 30 वर्ष भारतीय जनता पक्ष सत्तेत असला पाहिजे ही जी स्वप्न बघतो आहे, हिंदू राष्ट्राची जी स्वप्न बघतो आहे, त्याचा खेळखंडोबा होईल. कोणीतरी नवा नेता निर्माण होईल, नवा पक्ष उदयाला येईल आणि भारतीय जनता पक्षाचा या काँग्रेस पद्धतीनं अस्त होईल, अंत होईल. ते घडता कामा नये. नेमकं तेच घडलं की त्या 26 तारखेला मी व्हिडिओ केला, प्रदेशाध्यक्ष का निवडले नाहीत म्हणून आगपाखड केली, मुंबईचा नवा अध्यक्ष का नाही त्यावर टीका केली आणि त्याच दिवशी रात्री हालचाली झाल्या. आणि दुसरेच दिवशी म्हणजे 27 तारखेला मला थेट चेन्नईला विमानातनं उतरल्या उतरल्या भारतीय जनता पक्षाच्या एका फार मोठ्या, खूप मोठ्या नेत्याचा फोन आला की hemantjoshi आभारी आहोत. म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून फडणवीस सत्तेत आल्यापासून, मुख्यमंत्री झाल्यापासून अगदी पुढल्या काही दिवसांमध्ये रवींद्र चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष नेमायचं होतं. पण त्यानंतर त्यांना देखील नेमताना एक प्रोसेस असते, ती प्रोसेस देखील आटोपली होती, सारं काही व्यवस्थित झालं होतं, पण चाल ढकल. आणि मी ती नावं सांगत नाही, पण इथे जे 3-4 नेते होते त्यांनी अमित शहांच्या कानात जाऊन सांगितलं की सध्या नवा प्रदेशाध्यक्ष किंवा मुंबई अध्यक्ष नको. आणि मग ते अधिक लांबत गेलं. पुन्हा तेच की भीती वाटायला लागली भारतीय जनता पक्षाचा आपल्या या देशात आणि राज्यात त्यांची काँग्रेस होते की काय. ते देखील काँग्रेसवाले निर्णय घ्यायचे नाहीत, मनमानी निर्णय घ्यायचे. जेव्हा एखादा अमुक निर्णय आवश्यक वाटायचा तेव्हा तो लांबणीवर टाकायचे, ज्या निर्णयाची गरज नसायची तो पटकन घेऊन मोकळे व्हायचे. त्याच पद्धतीनं जर भारतीय जनता पक्षात घडलं तर उदय आणि अस्त व्हायला राजकारणामध्ये अजिबात वेळ लागत नाही. पण बरंच झालं, हालचाली झाल्या, नेमक्या घडामोडी घडल्या आणि 27 तारखेला रवींद्र चव्हाणांच्या नावावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झाला. अगदी आता पुढल्या काही दिवसात किंवा कदाचित 4-2 दिवसामध्ये रवींद्र चव्हाण पुढले प्रदेशाध्यक्ष होतील आणि त्यांनी एकदा सूत्र हातात घेतली, थोडीशी त्यात स्थिरता आली की लगेचच मुंबई अध्यक्ष देखील निवडल्या जाईल, नेमल्या जाईल. आता पुन्हा एकदा आठवण करून देतो, परत अत्यंत महत्त्वाचं सांगतो, ध्यानात घ्या, कारण आम्ही सतत माहिती घेतच असतो, नेमकी माहिती मिळवत असतो. मित्रांनो, मी फडणवीसांच्या मंत्रिमंडळात किंवा सत्तेशी संबंधित शासकीय प्रशासकीय अधिकारी किंवा विविध मंडळांवर काम करणारे पदाधिकारी, अधिकारी, अगदी शिर्डी संस्थानांवर देखील कोणी काम करत असेल त्या पद्धतीचे पदाधिकारी, मी नावं घेऊन सांगत नाही, त्या साऱ्यांना पुन्हा सांगतो की फडणवीसांच्या चांगल्या स्वभावाचा फायदा घ्या, गैरफायदा घेऊ नका. फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर पूर्णतः बदलले आहेत, त्यांची तुम्हा प्रत्येकावर बारीक नजर आहे. तुम्ही तुमच्या पक्षासाठी किंवा महायुतीसाठी मिशन म्हणून काम करा. सतत 24 तास स्वतःच्या कुटुंबाच्या भल्यासाठी कमिशन म्हणून काम करू नका. नेमकं तेच तुमच्यातून घडताय, घडलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा फडणवीस काहींच्या ढुंगणावर लात मारणार आहेत. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मंत्रिमंडळ फेरबदल कुठल्याही क्षणी होऊ शकतो आणि असे काही मंत्री आहेत संपूर्ण महायुतीमध्ये की ते पुन्हा एकदा बेधुंद वागायला लागले आहेत. म्हणजे मला एका मंत्र्याचं राहून राहून आश्चर्य वाटतं, त्याचा नेमका खडसे होणार आहे, कारण आपण स्वतः आपल्या मुलं मुली, जावई, सभोवतालचा स्टाफ, आसपासचे दलाल जे 24 तास त्याच्याकडे पडलेले असतात, त्या साऱ्यांनी हे महत्त्वाचं खातं असलेल्या त्या मंत्र्यांनी, त्याच्या सभोवतालच्या साऱ्यांनी जो नंगानाच, जो धुडगूस घातला आहे त्याचा 100% खडसे होणार आहे. म्हणजे सुरुवातीला त्याचं खातेबदल 100% करण्याचं ठरलं आहे आणि त्यानंतरही त्याला नेमून दिलेल्या खात्यात जर तो चांगला वागला नाही तर त्याची गच्छंती अटळ आहे.
कुत्र्याला उगाचच वाटत असतं की बैलगाडी आपल्या भरोश्यावर सुरू आहे, चालू आहे, पुढे जाते आहे. पण जेव्हा ढुंगणावर लात बसते तेव्हा कुत्र्याला आपली जागा कळते. कृपया या पद्धतीनं वागू नका. अनेक बदल, अनेक फेरबदल आणि मंत्रिमंडळातील काही बदल नक्की ठरले आहेत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.